मराठा आरक्षण संदर्भात मुदखेड तालुका नियोजन व जनजागृती बैठक संपन्न. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईवर धडक मोर्चा लढा आरक्षणाचा लढा गरजवंतांचा या अनुषंगाने तालुक्यातील लढ्यात सहभागी होण्यासाठी लोकसंख्या वाढवणे व जनजागृती करणे नियोजन करण्यासाठी मुदखेड तालुका नियोजन बैठक 10 ऑगस्ट 2025 रविवार रोजी सकाळी 11 वाजता शासकीय विश्रामगृह मुदखेड येथे मराठा सेवक यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. प्रथमतः मुदखेड शहरातील मराठा सेवक कैलासवासीय अमोल आबादार यांचे दुःखद निधन झाले. त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहून कार्यक्रमास सुरुवात झाली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी अंतरवाली सराटी येथून दिनांक 29 ऑगस्ट 2025 पर्यंत मुंबई येथे लाखो मराठ्यांसह पोहोचणार आहेत. या लढ्यात सहभागी होण्यासाठी मुदखेड तालुक्यात बारड व मुगट सर्कल निहाय मराठा सेवक गावोगावी जाऊन जनजागृती करणार आहेत. यासाठी तालुक्यातील प्रत्येक गावातील प्रत्येक व्यक्ती मुंबई येथे कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करतील आणि स्वतः स्वतःच्या हक्कासाठी, लेकरा मुलाबाळांच्या भवितव्यासाठी आरक्षण मिळण्यासाठी सरकारने दिलेला शब्द पाळण्यास भाग पाडण्यासाठी मुंबईला निघतील असा ठराव सर्वानुमते उपस्थित सकल मराठा समाजाच्या वतीने घेण्यात आला. यावेळी तालुक्यातील गाव, वाडी, वस्तीतील असंख्य मराठा बांधव उपस्थित होते.
म्हणजे देणार नाही. कोण म्हणजे देणार नाही. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
हे बघा.